Thank you sir.
धन्यवाद सर. तदनंतर सन्माननीय आमचे बंधुमित्र विक्रमजी गायकवाड यांचा सन्मान या ठिकाणी आशिष आशिष सर आशिष वाकरे सर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय.
तुमचं एवढे सरप्राईज आहेत की नाही काय
तुम्ही या.
एकच बस काय नाही होय, ते असं मी अशा सरप्राईज होतं लक्षात ठेवा. तुमच्या सरप्राईज
एकदा जोरदार टाळ्या विक्रम गायकवाड सरांसाठी. आणि ज्यांना तुम्हाला कोल्ड्रिंक दिलं त्याचा तर सत्कार कायमच करा, कायम देत जा बाबा. हे पण कोल्ड्रिंक देत जा, ते पण कोल्ड्रिंक देत जा.
विक्रम, त्याचं नाव एकदा घेतो, नव्हता अवेलेबल मगाशी.
हा जो सत्कार केला तो आमचं करण्याचं म्हणजे केला जरी नसता तरी चाल चालला असता, कारण की हा सगळा कार्यक्रम आहे तो आमच्यामुळे नाही आहे, कारण तुम्ही सगळीजण उपस्थित राहिला त्यामुळे या कार्यक्रमाला गोडवा आलेला आहे. आणि कारण कसं आहे, नियोजन जरी आम्ही केलं तरी मेन तुम्ही जे बाबा स- कलाकार एकाला म्हणतो की प्रेक्षकाला कलाकाराला जे प्रेक्षक पाहिजे असतात ते मेन प्रेक्षक हवं असतात आणि प्रेक्षकाशिवाय कार्यक्रम हा कुठलाच होत नसतो. तसं आपण प्रेक्षकाच्या नात्याने एक आम्ही कलाकार आणि तुम्ही प्रेक्षक हे तुम्ही आहात, त्यामुळे हा कार्यक्रम झाला एवढं मी बोलतो. आणि धन्यवाद सर्वांचा धन्यवाद. आणि खरोखर एक सांगायचं म्हणजे कालपर्यंत मला आणि विशालला एवढं टेन्शन होतं की हा कार्यक्रम कसा होईल आणि काय होईल हे आम्हाला नियोजन नव्हतं. हा सकाळपासून काय आता अक्षरशः विशालने मी फक्त स्वीट खाल्लेला आहे, जेवलो पण नाही, कारण की हा सगळा कार्यक्रम बघून आमचं पोट एवढं भरलंय की सांगण्याच्या पलीकडून भरलेलं आहे. धन्यवाद.
विक्रम आता म्हणला की सगळे आल्या म्हणून कार्यक्रम झाला. हे चुकीचा विक्रम, तू नियोजन केलास त्यामुळे सगळीजण आल्यात. हे आम्हाला अशक्य होतं की सगळ्या जणांनी आणायचं. आम्ही पण सगळ्या जणांनी कोणाला आणलं असतो, मुलासनी मुलीसनी आणायचं हे काम शक्य नव्हतं आमचं. तुम्ही दोघांनी खरोखर चांगलं काम केलं आहे, त्यामुळे मनापासून तुमचं अभिनंदन.
विक्रमला कित्येक वेळा विचारलं कार्यक्रमाचं नियोजन कसं आहे काय, सगळं सरप्राईज सरप्राईज सरप्राईज, आतापर्यंत सगळं सरप्राईज. आणि त्यानंतर ना मग आम्हाला सांगितलं की संदीप सर कुर्चीकरांचा कार्यक्रम आहे, बरोबर. ते कळाल्यानंतर ना आता आम्ही जे कार्यक्रम बघितला दुपारपर्यंत ते असून एकदम पोटात हसून हसून, म्हणजे आम्ही एवढं कधी हसलं सर, बरोबर. तर त्या सरांचा सत्कार माझी विनंती आहे की विशाल माचरे आणि विक्रम गायकवाड यांनी करायला पाहिजे. या तुम्ही
नंतर शेवटला घ्यायचं की
आता घ्या की, आता सत्कार आहे तर घ्या की परत.
बाबा लाईव्ह आहे काय?
अहो, कार्यक्रम आतापर्यंत आवडलाय साहेब, आणि इथनं पुढे पण आवडणार आहे.
आणि इथून पुढे आमचं नियोजन आहे, आता सांगतो सगळ्यांना, हा कार्यक्रम तीन किंवा पाच वर्षाला आपण घेणार आहोत आणि सगळ्यांनी फक्त आम्हाला साथ द्यायची आहे.
तुमच्या फीडबॅक नुसार ते होणार आहे. तीन वर्ष किंवा पाच वर्ष.
नाही नाही होणार आहे, शंभर टक्के कार्यक्रम होणार आहे. काळ्या दगडाची पांढरी रेषा आहे, कारण तीन किंवा पाच वर्षाला कार्यक्रम आता ही जी आपण उपस्थित आहे ह्याच्या डबल कशी येतील हे तीन वर्षात आम्ही विचार करणार आहोत.
यस, धन्यवाद. आता जे जे खेळले नाहीत का नाही बाळांनो त्यांनी समोर यायचं. चला, कोण कोण नाहीत ना? हा जोशी सर तुम्ही या, सर तुम्ही या, चला सर तुम्ही या, तुम्ही पण या. नाईक साहेब या, सागर सर चला, काय नाही सोपं आहे. चला सर तुम्ही या, चला विशाल विक्रम चला, हे तुम्ही नाही खेळला चला, हा चला,
तुम्ही चला की, तुम्ही कुठे खेळायचा, तुम्ही चला की.
अरे हे कोण धरणार?
हा ठीक आहे. आता ज्या महि ज्या मुली होत्या ज्या मुली होत्या का नाही त्यांनी पण या. चला, ज्या मुली शेवटला बाई पण बाहेर देवा त्या पण या.
जास्त मुलांनीच खेळायला.
हा त्या सगळे या, चला सगळे या, सगळे सगळे या, सगळ्या मुली या, सगळ्या जणी या, चला सगळ्या जणी या, चला सगळ्या जणी या. आता बघा तुम्हाला एक सांगतो, आता ह्या खेळाची खेळत नाही का नाही ती म्हणते आईला मला पाहिजे होता बाबा ह्यो खेळ, एवढा भारी खेळ आहे. कुणाला खेळायचं असलं तर सगळ्यांनी या, पटापट या, सगळेजण या. चल तुमचे फुगे द्या तो आता व्हिडिओ कुणाला दिलाय? व्हिडिओ करायला कुणाला दिलाय? घ्या घेऊन घ्या. हा खेळा खेळा या सर.
जावा की.
हा या की या की या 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 या. हा या हे चला या. हा बघत्यात सगळेच, आपणच बघायचं असतं तिकडे या आणि या. ए जरा एक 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 या. हा आणि कोण या जरा फुगवा घ्या, चला जरा फुगवा.
किती जण बघायला? दहा जण आहेत.
ओके चला. हो हा इधर
कर्नाटकात पण गेला.
कर्नाटकात गेले.
नाही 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 फुगं करत नाही, इथून फुगं करते. घ्या हे सोलापूर. चला या या या, चला या. हा झाले. हा एकाला दोन फुगवले तरी चालते.
लिंक पाठवली नसताना कर्नाटकात बघायला. लिंक पाठवली नसताना कर्नाटकात बघायला.
फुगं दिले त्यांनी यायचं.
लिंक
लिंक ओपन कर की डायरेक्ट दिसत्या.
हे ये पहिले.
लिंक ओपन केली दिसते.
दिसायला काय विचार.
ए कोण कोण आर्टिस्ट आहे आल्यात की.
तेच की मगाची लिंक.
हा सोनल
आता परत आणि दुसरी लिंक त्याच्यावर येईल चालूच चालूची आणि दुसरी लिंक आहे.
हे काय लाजाळूचं झाड आहे का हे? लाजाळूचं झाड कुठं आणलंय हे?
आता दुसरी लिंक आहे.
बर,
त्यात त्यात पाठवायला तर पाठवा येत नाही मला.
कोण आहे माग? हो,
विशाल क्रांती सर्च करायचं, त्याला सबस्क्राईब केलं की ऑटोमॅटिक उघडते विशाल क्रांती.
फुगा देऊ का? हा चला, फुगे फुगवा. गाण्याला दिले सर तुमच्याकडं दिले ना? थांबा, आता नाही, मी सांगतो. हा जरा थांबा, फुगे फुगवा.
लाईव्ह चालू आहे का?
सरप्राईज सरप्राईज. फुगे फुगवा आणि तिची गाठ मारा. चला, फुगे फुगवा आणि गाठ मारा.
ते चालू आहे.
काय झालं? ताकद लागते बाळा त्याला, फुगा फुगवायला. नुसतं खाऊन चालत नाही. सुरुवातीपासून बसून शेवटपर्यंत खायचं नसतंय, ताकद.
फुगव की.
माझं लक्ष असतंय. तीन आईस्क्रीम खाल्ली ना दोघींनी? तीन तीन दोन दोन खाल्ली. हा हा बास बास, तिकडे घ्या, तिकडे काय घ्या. नाही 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 फुगवा, गाठ मारा. माया तिची बघायची, म्हणजे माया म्हणजे खाली कळते आपल्याला. हा हा फुगवा. जेवढा छान फुगवा, मोठा फुगवा तेवढा भारी. नाहीतर पुन्हा तुम्हाला प्रश्न पडणार, माझा कुठं आहे, माझा कुठं आहे. त्यापेक्षा हा फुगवा. हा अय सावंत, फुगवा फुगवा, गाठ मारा. हा गाणं लावलंय का सर? हा चांगलं गाणं रिमिक्स लावायचं. हा हा वर घ्या हात, हात वर.
नाचा आता, नाचा की.
फुगा असा करायचा. हा सर थांबा. हे बघा, एवढ्या बारीक हळूहळू डान्स करायला ते ताल धरायला लय वेळ लागतो. हा आता बघा, हे बघा, माझ्याकडे बघा. आता फुगा फुगवला. हा आता गाणं
सॉंग.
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 सोंगी माणसं सॉंग म्हणतात. हा असलं गाणं लागतंय. ते गाणं लागलं. हा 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 ते लावा, थांबा, स्टॉप. हा हा हे गाणं लागलं की ते फुगे आहेत ना, त्या गाण्याच्या तालावर डोलवायचे. आता फुगे डोलताना आपण पण डोलायचे असेल. हा आणि माझ्या पाठीमागं पळत यायचं, माझ्या पाठीमागं पळत यायचं. हा पळत यायचं, या हॉलमधनं पळायचं सगळीकडं आणि इथं यायचं, इथं फुगा घेऊन यायचं आणि त्याच्यावर काच दिशी बसायचं, फुगा फोडायचा.
रोटेट म्हणाले तिथे असं करा.
पाया मला वापर शब्दाचा करायला होता का काच दिवशी बसून फोडायचं.
मगाशी लावलं तो.
हा लागतंय गाणं. हा सर, गाणं स्टॉप. हा हा, भारी भारी. स्टॉप स्टॉप स्टॉप. मस्त झालं. नाही नाही थांबा, जे खेळले नाही ते थांबा.
सत्कार करणार काय नाही आता.
हा चला,
हॅलो, पूजा अरुण शिंदे यांचं आगमन झालं आहे, तरी त्याच्यासाठी पण टाळ्या होत्या. कुठे आहे मॅडम? ये चल पुढे लवकर आहे. जिजू आला बाहेर आहे काय? बोलो ना, बोलो बोलो. अरुण जिजू कुठं असतील तर स्टेज समोर या. पूजा चौगुले ही अगदी माझी जवळची, म्हणजे घराला लागूनच लहानपणापासून आम्ही भाऊ बहीण, बहिणीचं आमचं नातं आहे. ते मराठी शाळेत असू दे किंवा त्या ओढ्यातून चालत चालत हायस्कूलला असू दे, ती कौस्कुली कुठं आहे बघ, जाताना रस्त्यात चेक जायचं, असं एक आमचं एक आगळं वेगळं नातं आहे. आणि तिचं नशीब इतकं चांगलं आहे की आमचे जिजू ते भगवंतासारखे त्याला भेटलेले आहेत. आहेत तुझ्या इथं? फोन झालं? अरुण शिंदे ना तुमचं पूर्ण नाव? तुमच्या सासऱ्यांचं नाव का? सासऱ्यांचं नाव का तुमच्या? घेताय का नाव? असू दे पूजा, ये पुढं, ये ये पुढं. सगळ्यांनाच घ्यायला लागतंय, पर्यायच नाही त्याच्याशिवाय. कार्यक्रम पुढचं चालू होणार नाही. फक्त तुझं नाव आणि जिजूसाठी उखाणा. ये ये चल लवकर. ये घ्या रे काठी, काठी घ्या, ये की लवकर ये ये ये. दोरी तुझ्यासाठी नाही, ते आमच्यासाठी आहे. हे आम्ही एवढं सगळं रचलंय ना, त्याच्यासाठी दोरी आणले. बरं ठीक आहे. काही ना नाव ना नाव बरं ठीक आहे, घे.
पाच.
माझं नाव पूजा नारायण चौगुले. सासरचं पूजा अरुण शिंदे. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, माहेर सासरची खूण. अरुणराव नसण्याअगोदर तातोबा शिंदे यांची सून.
वा, जबरदस्त, सुंदर.
कसं आहे लेट कमर्स आहे, पण सांगावं लागतं का, कारण ती बहीण माझी आहे, हे लक्षात ठेवायला.
हे बघा, हे उभा राहा, चला ओळीत उभा राहा. ही ही लाईन आहे बघा, ही ही लाईन आहे, हा ही लाईन आहे. चला हा सर, या सर, हे सरी घ्या तुम्ही तुम्ही हा हा धरा वर बघा. हा उंचीला उंचीला. हा एक मिनिट एक मिनिट विशाल. हा चला. ए ए तुम्ही काय केला इकडे की ह्याच्या खालून जावा. हा चला जावा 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 खालून जावा जावा सगळे.
ए, काय रे?
नाही नाही बस तिथं बघितलं जायचं. हा चला सर या, जोशी सर या. हा इकडे या, इकडे या, या बाजूला. हा हा लक्षात आलं तुम्हाला? असं दहा वेळा करायचं. हा दहा वेळा इकडे जायचं, दहा वेळा इकडे जायचं. बरं का? इकडे बघा विक्रम सर, या विक्रम सर, दहा वेळा इकडे जायचं, दहा वेळा इकडे यायचं. वीस वेळा झालं का? झाल्यानंतर खाली बसायचं आणि इथं पाच कॅडबरी ठेवलेले असतात, त्या रांगत रांगत जाऊन घ्यायची कॅडबरी. रांगत म्हणजे असं जरा गडगडत लोळत जायचं, कसं पण जावा. हा हा बघू ह्याच्यातून या, बघू खालून या. ओके ये रे बाबा. हा वाका. हा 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 ठीक आहे, बस लक्षात आलं तुमच्या? ओके ठेवा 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 आता. हा रुमाल बांधा सगळ्यांच्या डोळ्यात.
हा शो हा शो तो इथं बसला तिथला.
त्यांना बांधा.
अरे तुझा की रे, सांग सांग तू सांग. होय, ते राहिला बघ तो.
ए जाम बांधा बरं का, म्हणजे हे करू नका, चिटिंग करू नका, व्यवस्थित बांधा. चिटिंग करायची नाही, व्यवस्थित बांधायची.
अरे त्याला आधी बाजू दे. अजून एकदा मागे लावले.
हा थांबा.
अरे सुधाकर काय बनलं ते? ए सागर बघायला, सागर बघायला.
हा चलो एक मिनिट हा, चला सगळ्यांना उभा राहा. ए जोशी उभा राहा बाबा. हा तुम्ही अंदाज घेतलाय त्या तरीचा करून सर उचला, सर सर उचला. हा गाणं लागतंय. हा गाणं जरा पुढे या सर. हा बस बस. ए हा चरीला हात लावा, चरीला हात लावा. हा चरी आहे बघा, आहे का? हा थांबा, गाणं लागल्यावर यायचं. ए गाणं लागल्यावर हो थांबा. हा हा ए थांबा, सोडा तरी, मागं सरका, मागं सरका, मागं सरका. ए मागं सरक. हा सरक मागं. हा ए हात काढ. ए जोशी. हा गाणं लागू दे. थांबा एक मिनिट. थांबा. हा हाय हाय हाय. हा थांबा थांबा. हा आवाज आवाज. हा चला, खाली वाकून, खाली वाकून, वाकून, वाकून वाकायचं. हा स्टॉप स्टॉप स्टॉप. हा स्टॉप. बसा खाली बसा. कॅडबरी आहेत, पाच गोळा करा.
अरे पुढं पुढं जरा इकडे ये. अरे समीर मागे तुझ्या मागे आहे. अजून पुढं विसले, अजून पुढं.
गावात हा रुमाल ठेवा मागे. संपल्या संपलं, पाच जणांना मिळाल्या. छान.
तिथं आहे पोरगा रे बारा.
हा उठा, झालं. रुमाल काढून ठेवायचं. चला हा, आता सगळ्यांनी येस ठेवायचं. हा, आता सगळ्यांनी एक काम करायचं, बसत असताना एक मुलगा एक मुलगी, एक मुलगा एक मुलगी, एक मुलगा एक मुलगी, चटचट बसून घ्या.